नमस्कार, BHN news महाराष्ट्रामध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत.
पुण्यामध्ये गुडलक चौकात हिंदुत्ववादी संघटनांचा विशाळगड अतिक्रमणविषयी महामोर्चा. मोर्चाला पतीत पावन संघटना पुणे शहर यांचा जाहीर पाठिंबा.
पतित पावन जिंदाबाद, जिंदाबाद,
आंदोलनात सर्व हिंदू बांधव
विशालगडावर घडलेल्या परवाच्या घटनेसाठी आपण सर्वजण उपस्थित
या ठिकाणी सर्व
समाज झालेल्या घटनेचा
जाहीर निषेध करण्यासाठी गुडलक चौकामध्ये उपस्थित आहोत. त्या दिवशी झालेली घटना मान्य अबप शिरीषजी मोहिते सर यांनी आपल्याला मोहिते सर यांनी आम्हाला परवा मीटिंगमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. आता सुद्धा मीडियाच्या समोर त्यांनी सगळा विषय मांडलेला आहे. पण परवा दिवशी घडलेली घटना, आपले 5 हिंदू बांधव वरती विशालगडावर गेल्यानंतर तिथल्या मुसलमानांनी आपल्या हिंदूंवर ज्यावेळी अन्याय अत्याचार केला, तेव्हा हल्ला केला, तेव्हा रक्तबंबाळ होऊन ज्यावेळी ते खाली गोवड उतरत होते त्यावेळी आपला समाज जो उपस्थित होता तो आपल्या हिंदू बांधवांना बघून चिडला आणि चिडल्यानंतर तिथं जी काही घटना घडली ती योग्य आहे. तिचं समर्थन करण्यासाठी आम्ही सगळे इथे हिंदू बांधव उपस्थित आहोत. ज्याला कुणाला ह्या गोष्टीचा पोटात पोटगोळा आला असेल तर आम्ही त्या गोष्टीचा निषेध करत आहोत. एक महाराज एक बोलतात, एक महाराज एक बोलतात. आम्ही हिंदू अतिरेकी म्हणून आम्हाला संबोधलं जातं. आम्ही हिंदू अतिरेकी नसून हिंदू बांधव आहोत. हिंदूंवर होणाऱ्या अन्यायाचा, अत्याचाराचा त्याच पद्धतीने त्याच हिशोबाने उत्तर देणारी हिंदुत्व बांधवी संघटना आहे. यापुढे महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडल्या तर आम्ही सुद्धा शांत बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आई भवानी शक्ती जय.